काय सांगेल, आपल्या शेतामध्ये, शेत शिवारामध्ये एक वाघ आढळल्याची बातमी मिळालेली आहे.
माझं नाव सोपान सीताई दांडगे, राहणार हरताळा, तालुका मुक्ताईनगर, शेत शिवार 395 गट नंबर आहे. आज माझ्या शेतामध्ये मका मोडत असताना मजुरांना वाघ दिसला. वाघ दिसल्यामुळे मजूर घरी पळून गेले आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की वन खात्यावाल्यांना फोन केला, ते येऊन गेले, पण आता शेतामध्ये कोणीही मजूर यायला तयार नाही आहे आणि माझं सगळं सर्व पीक उभं आहे. त्याच्यामुळे वन विभागाने आता गस्त वाढवून त्या वाघाचा बंदोबस्त करावा आणि त्याला त्याच्या इच्छित स्थळी जिथं सोडायचं आहे तिथं सोडावं, नाहीतर इकडे कोणीही शेतामध्ये कामाला येणार नाही आणि एखादी जीवितहानी होऊ शकते. जीवितहानी झाल्यानंतर हे वन विभागावाले एखाद्या माणसाचा जर काही मृत्यू झाला, काही झाला, त्याला पैसे देऊन मोकळे होऊन जातील, पण त्या एखाद्या शेतकऱ्याच्या जीवाचं काय? त्याच्याकरता यांनी स्वतः येऊन त्या वाघाचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
आज आपल्या शेतामध्ये किती मजूर होते?
माझ्या शेतामध्ये मजूर होते. माझ्या शेतामध्ये रोजच 10 मजूर राहतात, 10 मजूर कामाला राहता, बाया माणसं. हे माझे 25 एकर शेती आहे इथं, तर 10 मजूर राहतात. आता शेतकरी सर्व म्हणजे शेतमजूर सगळे धास्तावलेले आहे, शेतामध्ये यायला कोणी तयार नाही आहे आता. तर आता मी काय करा?
वाघाचे तुम्ही त्या ठिकाणी काही दृश्य पाहिले आहेत का?
हा, ते मजुरांनी दृश्य बघितलं ना आणि मजूर पळून आले, त्यांनी स्वतः बघितलं.
कोणी कोणी बघितलेलं होतं?
हे मजूर आहे ना, बाया हे.
आलं आहेत की कसं पाहिलं तुम्ही त्याला?
वाघ आला, भुरा वाघ.
भुरा आहे का? काय काय तुम्हाला आढळलं त्यासोबत?
आम्ही टेम्पो भरत होते आणि तो आमच्या अंगावर समोर आला आणि असा डपकला. तसाच आम्ही पोतडी टाकून सगळे इकडे मागे पळत
त्याचं काही तुम्हाला वास वगैरे काही असं?
हा, वास आला. खरंच वास आला होता.
कसा वास येत होता त्याचा?
एकदम सडलेला.
ठीक आहे.
असं सडलेला काही असं वास आला होता आणि असं नळला दोन वेळा वाजला त्याला.
बरं. आता सध्या आपल्या शेतामध्ये मजुरांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. काय सांगणार यावरती?
आता आमच्या शेतामध्ये कोणीही मजूर यायला तयार नाही आहे, कारण की त्यांनी स्वतः वाघ बघितल्यामुळे कोणीही त्याच्या जीविताकरता मजूर नाही म्हणताय शेतामध्ये. आणि पहिलेच आता अतिवृष्टी झालेली आहे, पीक माझं पूर्ण हे झालेलं आहे, म्हणजे पूर्ण काढणीवर आलेलं आहे ना, ते मला मजूर शेतामध्ये यायला नाही म्हणताय. त्याच्यामुळे माझं एक खूप आर्थिक नुकसान होत आहे. याच्याकरता वन विभागाने इथे पिंजरा लावावा आणि त्यांची गस्त वाढवून तो वाघाचा बंदोबस्त करून त्याला त्याच्या इच्छित स्थळी सोडून देण्यात यावे, नाहीतर माझं खूप मोठं नुकसान होणार आहे याच्यामध्ये. मग रात्री आम्हाला रात्री लाईट येते तर रात्री आम्हाला येऊन इकडे शेतामध्ये बागामध्ये पाणी लावू शकत नाही आम्ही. आता वाल फिरवायला यावं लागते आम्हाला इकडे पाणी लावायला. मग रात्री एकटे दुकटे कसे काय आम्ही आता? त्याचा बंदोबस्त वन विभागानं करावा. नंतर आमची अशी वाट बघू नये किंवा एखादी माणूस मरील आणि मग नंतर त्याला 10 लाख रुपये देऊ, तर त्या पैशांची आम्हाला काही आवश्यकता नाही आहे कोणाला, शेतकऱ्याला. त्याच्यापेक्षा त्याचा बंदोबस्त करावा.